नाही वाटले. कारण? कारण तुमच्या दृष्टीनं कादंबरीचा शेवट झाला होता. कादंबरीला पुरस्कार मिळाले होते. इतकंच काय, त्यावरून नाटक लिहून बक्कळ पैसेही तुम्हाला मिळाले होते. राधाक्का ही मराठी कादंबरीतील एक अत्यंत महत्त्वाची व्यक्तिरेखा. या विषयावर खूप लिहून बोलून झालं होतं. तुमच्या दृष्टीने कादंबरीच्या शेवटाबरोबर राधाक्काचा प्रवास थांबला होता. माझा दीर्घ उसासा तिच्या पदरावरून घरंगळला असावा. अगदी मनातलं बोलत होती ती. आणि खरंच माझ्यापुरता पुन्हा राधाक्का माझ्या जाणिवेच्या क्षेत्रात येण्याचा प्रश्न नव्हता. पण हे माझं लेखक म्हणून असलेलं स्वाभाविक अलिप्तपण राधाक्काला एवढं लागलं असेल ह्याचा अगदी मागच्या क्षणापर्यंत मला पत्ताच नव्हता. त्याबद्दल मला अगदी खोल खोल अपराधी वाटू लागलेलंच होतं. राधाक्काला माझी अंतर्मुख विमनस्कता कळली असावी बहुधा. ती पुन्हा भुरळदार हसून म्हणाली.